नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सीना नदी पात्रात पाणी न सोडल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप. मौजे तिऱ्हे गावासह परिसरातील 4 ते 5 गावांचा पाण्याचा मुख्य स्रोत असलेल्या सीना नदीपात्रात शिंगोली बंधाऱ्यातील पाणीसाठा कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांची आणि जनावरांची पाण्यासाठी वणवण सुरू झाली आहे. पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता आणि भीमा पाटबंधारे विकास विभाग क्रमांक 2चे कार्यकारी अभियंता यांच्या चुकीच्या नियोजनामुळे ही परिस्थिती ओढवली. शेतकऱ्यांनी वेळोवेळी पाणी सोडण्याची मागणी केली होती. तसेच लेखी स्वरूपात तात्काळ पाणी पुरवठा करण्यात यावा, अन्यथा बेमुदत उपोषण आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला होता. या मागणीनंतर लाभक्षेत्र विकास प्राधिकरण सोलापूरच्या कार्यकारी अभियंत्यांनी लेखी आश्वासन दिलं की 12 मे 2025 पासून उजनी डाव्या कालव्याद्वारे सीना नदीपात्रात पाणी सोडण्यात येईल. मात्र प्रत्यक्षात पाणी न सोडल्यानं शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. शेतकऱ्यांनी संतप्त होऊन 13 मे रोजी सिंचन भवन सोलापुरात धडक दिली आणि आंदोलन सुरू केलं. यावेळी आमदार सुभाषबापू देशमुख यांनी तात्काळ बैठक घेतली. या बैठकीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाणी सोडण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण घटनेमुळे शेतकरी वर्गात संतापाची लाट उसळली असून पाटबंधारे विभागाच्या ढिसाळ कारभाराचा तीव्र निषेध करण्यात आलाय. वेळेवर पाणी न मिळाल्यास शेतीचं मोठं नुकसान होणार असल्यानं शेतकऱ्यांनी आता ठोस निर्णयाची मागणी केली आहे.